नमस्कार. माझ्या गोष्टीचे नाव आहे भित्रा दगड. एका गावात एक मूर्तिकार राहत होता. तो खूप सुंदर सुंदर मूर्त्या बनवायचा. एके दिवशी गावातील सरपंच त्याच्याकडे आले व त्याला म्हणाले, अरे रतन, काय चाललंय? आपल्या गावात एक गणपतीचं मंदिर उभारलं आहे, त्यासाठी आपल्याला गणपतीची मूर्ती हवी. तेव्हा रतन म्हणाला, हो सरपंच साहेब, मी बनवून देईन तुम्हाला गणपतीची मूर्ती. तेव्हा गावातील सगळे गावकरी खुश झाले व निघून गेले. त्याच्यानंतर मग रतन दुसऱ्या दिवशी पहाटे उठून मूर्त्या बनवायच्या कामाला लागला. तो पहिला जंगलात गेला. खूप सुंदर एक दगड हुडकून आणला आणि तो आपल्या हत्यारे काढला. दगडावर हातोड्याने घाव मारणार तेवढ्या दगडातून आवाज आला, अरे बाबा, अरे बाबा, थांब, मला नको घाव मारू, मला खूप लागेल, वेदना होतील, नका माझ्या नको नको मला असं करू. तेव्हा रतनला त्याची दया आली आणि रतनने त्याला साईडला ठेवले. रतनला आता प्रश्न पडला, आता आपण मूर्ती कोणत्या दगडातून घडवायची? मूर्ती तर लवकर तयार करून द्यायची आहे. तेव्हा रतनचं लक्ष घरातील एका कोपऱ्यातील दगडांकडे गेलं व रतनने त्यातील एक सुंदर गुळगुळीत दगड हुडकला व त्याच्यातून मूर्ती बनवायला लागला. अखेरीस 2 दिवसात रतनची मूर्ती पूर्ण झाली. मग गावातील सरपंच व इतर मंडळी मूर्तीला नेण्यासाठी आले. तेव्हा मूर्ती बघून सरपंच व इतर मंडळी खूप खुश झाली. तेव्हा एका गावकऱ्याचं लक्ष त्या दगडाकडे गेलं. तो सरपंचांना म्हणाला, सरपंच साहेब, आपल्या मंदिराच्या पायरीसाठी एक दगड कमी पडला आहे, त्यासाठी आपण हा दगड योग्य आहे. तेव्हा रतन म्हणाला, हो, हा माझ्या काही कामाचाही नाही, न्या तुम्ही. तेव्हा गावकरी त्या दगडाला व त्या मूर्तीला वाजत गाजत घेऊन गेले. मूर्ती देवळात स्थापन केली. त्याच्यानंतर रोज लोक त्या मूर्तीची पूजा करण्यासाठी येऊ लागले. त्या मूर्तीला लोक नैवेद्य वगैरे ठेवू लागले आणि हा जो पायरीचा दगड होता तो म्हणजे नुसती लोकांच्या पायाची धूळ खात होता. एके दिवशी तो मूर्तीतला गणपती प्रसन्न झाला. तो दगडाला म्हणाला, अरे बाबा, तू असा काय एवढा निराश दिसतो? तेव्हा तो म्हणाला, अरे बघ ना, मी म्हणजे पायांची धूळ खातो आणि तू म्हणजे मस्त प्रसाद पेढे खातो, बघ ना मला असं का? तेव्हा तो मूर्तीतला दगड म्हणाला, अरे तेव्हा जर तू 2 घाव सहन केले असते तर तुला आज ही वेळ आलीच नसती. तात्पर्य, घाव सहन केल्याशिवाय कोणतेही काम होत नाही. धन्यवाद.